उन्हापासून संरक्षणासाठी क्रॉप कव्हर घालून देखील केळीच्या रोपांवर परिणाम. जळगाव जिल्ह्यात चोपडा, यावल, रावेर या तालुक्यात केळी व पपईची लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणावर करत असतात. हा पट्टा केळी व पपई उत्पादनामुळे ओळखला जातो. यावर्षी तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश पार पोहोचला आहे. या लखलखत्या उन्हापासून बचाव करण्यासाठी चोपडा तालुक्यात जवळपास हजारो एकर व पिकांच्या संरक्षणासाठी क्रॉप कव्हर व सन पिकांची लागवड शेतकऱ्यांनी केली आहे. चोपडा तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी एक मे रोजी केळीचे रोप लागवड केले. त्याआधी सन पिकाची लागवड केली. सन पीक पंधरा दिवसाचे झाल्यानंतर केळीचे रोप लागवड केली. त्याला क्रॉप कव्हर देखील लावलं, परंतु केळीचे पान नाजूक असल्याने लखलखत्या उन्हापासून त्या केळीच्या पिकावर त्याचा परिणाम झाला. जवळजवळ शंभर केळीचे रोप या उन्हामुळे मेले. त्याच जागेवर पुन्हा शंभर केळीची रोप लागवड करावी लागली. केळीच्या संरक्षणासाठी चाळीस हजार रुपये खर्च करण्यात आले आहेत. त्यात वीज नसल्याने पाणी देण्यासाठी देखील कधीकधी विलंब होत असतो, अशी प्रतिक्रिया केळी उत्पादक शेतकरी साहेबराव माळी यांनी दिली आहे. या उष्ण व लखलखत्या उन्हापासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांना अतिरिक्त खर्च करून धडपड करावी लागत असल्याचे दिसत आहे.
तीन आठवड्या अगोदर आणि कॅप कवर आणि काड्या वगैरे लावून त्याला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे.
आधी सण लावला, नंतर मग केळी लागवड केली.
कॅप हां,
हा, मग कॅप कव्हर कॅ तरी साधारण ते उन्हापासून बचाव करण्यासाठी जे आपण सण लागवड केली आहे, क्रॉप कव्हरचं, याला खर्च किती आला असेल?
नंतर कॅप कवर लगेच दुसऱ्या दिवशी. जवळजवळ तर आतापर्यंत चाळीस हजार रुपये खर्च आलेला माझा.
चाळीस हजार रुपये खर्च. आणि रोप कितीचं?
ते सतरा रुपयाला एक रोप मिळतं ते जैनचं.
अच्छा, म्हणजे आपल्याला हे दोन महिनेपर्यंत आपल्याला त्याची का काळजी, तीन महिने
ठीक आहे, तीन महिने जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आपल्याला काळजी सांभाळायची ते.
सांभाळायचे आहे.
एकदाचा पाऊस चालू झाला आणि पत्ती त्याला तीन पत्ती चार पत्ती आली की मग काही प्रॉब्लेम सेट होऊन जातं ते.
हां हां हां. तरी एवढं आपण एक क्रॉप कव्हर आणि सन लावलं तरी बी काही झाडं जे
मग ते तर नाजूक पान असतं ते, त्याच्यामुळे ते त्याला पा हे लागलं तापमानामुळे ऊन लागलं की ऑटोमॅटिक येऊन जातं.
हां हां.
आता आपण किडीचं पान आणतो गावातून, ते आणल्यानंतर रात्रभर राहू द्या बरं, सकाळी काय होतं त्याचं?
तरी कि बरोबर बरोबर. तरी कित बचा सावली होत आहे.
असं असतं. पुन्हा उन्हाचं बचाव होतो ना, सावली येते ना त्याच्यावर.
आणि मग नंतर पाऊस सुरू झाला का
कापून काटून घ्यायचं त्याला, खत म्हणून वापरलं जातं त्याला.
खत म्हणून वापरला आहे. हे कॅप कव्हरचं तसं नाही,
ते गॅपकवर जमा करून घ्यायचे, पुढच्या वर्षी कामात येतील, नाही तर विकल्या जातात ते, ज्यांना लागू आहे त्यांना देऊन टाकायचे कमी रेटमध्ये.
कामात येतं. अच्छा. परंतु हा जो आहे तर रोप वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप धडपड करावं लागत असते.
हां, ते तर आहेच. आणि लाईनचा प्रॉब्लेम, दिवसा लाईन द्यायला पाहिजे, जवळजवळ चार दिवस तरी द्यायला पाहिजे.
लाईन
इतर ठिकाणी चार दिवस चालू आहे आणि फक्त चोपडा एरियामध्ये तीनच दिवस असते, रात्री रात्री असते म्हणून
ते तीन दिवस आहे. त्याच्या त्याच्यामुळे ते मग रोप ते त्याला परिणाम होत असेल हं?
मग परिणाम होतो ना.
Loknayak news.